भगवान कार्तिकेयचा जन्म, देवसेनेचा अधिपती. आज आपण ऐकणार आहोत भगवान कार्तिकेयाचा जन्म म्हणजे देवसेनेचा अधिपती कसा झाला याची अद्भुत कथा. कैलास पर्वतावर भगवान शंकर आणि पार्वती तपश्चर्येत मग्न होते. त्यांच्या दिव्य तेजाने संपूर्ण ब्रह्मांड उजळले होते. त्यांच्याच योगातून जन्म घेणार होता असा पुत्र जो देवांना वाचवेल आणि दुष्टांचा नाश करेल. त्या काळात एक राक्षस होता, तारकासूर. त्याने ब्रह्मदेवाकडून वरदान घेतले होते की माझा वध केवळ भगवान शिव यांचा पुत्रच करू शकेल. देव घाबरले, कारण त्यावेळी भगवान शिव ध्यानात होते आणि संसारापासून अलिप्त. तेव्हा सर्व देव माता पार्वतीकडे आले. माते, फक्त तुम्हीच भगवान शिवांना गृहस्थ जीवनात आणू शकता. फक्त तुमच्याच योगातून तो दिव्य पुत्र जन्म घेईल. दीर्घ तपश्चर्यानंतर पार्वती देवीने शिवांना प्रसन्न केले आणि कैलास पर्वतावर त्यांचा पवित्र विवाह पार पडला. त्या दिवशी देव, ऋषी आणि अप्सरा सर्वांनी आनंदाने जयघोष केला. त्यानंतर भगवान शिवांच्या तेजातून 6 दिव्य थिनग्या उत्पन्न झाल्या. ते तेज इतके प्रखर होते की अग्निदेवाने ते आपल्या तेजात धारण केले, पण त्यालाही झेपले नाही. मग अग्नीने ते तेज गंगा देवीच्या प्रवाहात सोडले. गंगा मातेने ते हिमालयाच्या एका शांत सरोवरात नेले, जिथे 6 कृतिका स्वर्गीय अप्सरा राहत होत्या. त्या तेजातून 6 सुंदर बालके जन्माला आली. कृतिकांनी त्या सर्व बालकांचे ममतेने पालनपोषण केले. काही दिवसांनी माता पार्वती तेथे पोहोचल्या. त्या 6 बालकांना त्यांनी आपल्या दोन्ही बाहूमध्ये एकत्र घेतले आणि त्या क्षणी एक अद्भुत चमत्कार घडला. 6 बालके एकत्र येऊन एकच तेजस्वी बालक बनले. तोच होता 6 मुखी 12 हात असलेला तेजस्वरूप देवता कार्तिकेय. देवतांनी घोषणा केली, हा आहे कृतिकांचा पुत्र आणि भगवान शिव आणि पार्वती यांचा ज्येष्ठ पुत्र. कार्तिकेय वाढले. त्यांनी देवसेनेचे नेतृत्व घेतले आणि तारकासुराशी महान युद्ध लढले. आपल्या शक्तीने, संयमाने आणि धैर्याने त्यांनी त्या दुष्टांचा नाश केला. देवांना भयातून मुक्त केले. त्या दिवसानंतर त्यांना म्हटले गेले देवसेनापती कार्तिकेय, शक्तिस्वरूप धर्मरक्षक. ही कथा आपल्याला शिकवते की दिव्य कार्य नेहमी देवांच्या इच्छेनुसारच घडते. विलंब झाला तरी त्याचे फल निश्चित असते, कारण देवाचा प्रत्येक विलंब हा आपल्या हितासाठीच असतो.